कुठेतरी पावसामुळे जे आहे पोलीस भरतीमुळे अडचण येऊ शकते, यासाठी जे आहे लंके आहे नवनियुक्त खासदार यांनी उपमुख्यमंत्री यांना पत्र पाठवलं आणि म्हटलं की ही परीक्षा जे आहे भरती आहे ती पुढे ढकलावी.
कसं आहे की आता ते जे पोलीस अधिकारी प्रमुख आहेत ते भरतीची प्रक्रिया आता 19 तारखेपासून चालू होते आहे, त्याच्यामुळे त्यांच्या स्तरावर ते योग्य तो निर्णय घेतील की कुठे जर त्यांना वाटलं की पावसामुळे अडचण होते तर त्यामध्ये बदल करतील. पण असं आहे की त्या तज्ज्ञ लोक आहेत सगळे, अनेकदा त्यांनी सर्व पोलीस यंत्रणेतील जे अधिकारी आहेत त्यांनी अनेकदा अशा पद्धतीच्या परीक्षा घेतल्या आहेत. त्याच्यामुळे ते व्यवस्थित कशा पद्धतीचं वातावरण आहे, आपण पुढे ढकलायला पाहिजे की नाही ढकलायला पाहिजे या बाबतीत परिस्थिती पाहून ती कमिटी निर्णय घेईल. पण लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती झाली पाहिजे. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी आमच्या जे महाराष्ट्रातील तरुण आहे त्यांनी अनेक महिन्यापासून सातत्याने व्यायाम करायचा, धावायची प्रॅक्टिस करायची, या सर्व गोष्टी त्यांनी फिजिकलसाठी आणि सर्व तयारी त्यांनी केली आहे. त्याच्यामुळे ज्या प्रमाणात भरतीचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अजूनसुद्धा अनेक जागा महाराष्ट्र पोलीसमध्ये खाली आहे. त्याच्यामुळे जी भरती तुम्ही आकडे वाचले त्याच्यापेक्षा सुद्धा जागा खाली आहे. त्यामुळे जेवढ्या जागा खाली आहे त्या सर्वांची भरती लवकरात लवकर होम डिपार्टमेंटने घेतली पाहिजे. स्थानिक वातावरण पाहून त्यांना मागे पुढे करायचं असेल ते करू शकतात.
जरांगे पाटलांनी अजून एक तारीख दिलेली आहे सरकारला, 13 जुलै रोजीपर्यंत आरक्षण हवं आहे, ते पण ओबीसीतून आणि 50% मर्यादेच्या आतमधूनच आरक्षण आहे अशी त्यांनी भूमिका मांडली. तर ओबीसीचे जे आंदोलक आहे ते आज मुख्यमंत्री शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला जाणार होतं, मात्र ते रद्द करण्यात आले, ते जाणार नाही भेटीसाठी. या दोन बाजू.
कसं आहे, साहजिकच आहे, ओबीसी समाजाची सुद्धा मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचा कोणालाही विरोध नाही, पण ओबीसी समाजावर अन्याय होऊन मराठा समाजाला देऊ नये एवढीच माफक मागणी मराठा समाजाची, ओबीसी समाजाची आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने व्यवस्थित समन्वय साधून कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही या पद्धतीनं राज्य शासनाने निर्णय घ्यावा.
जरांगे संदर्भात जो काही निर्णय काढण्याची मागणी गेल्या काही दिवसांपासून होत आहे सगळे सुरू, त्यासाठी हालचाली सुरू झाल्याच्या राज्य सरकारकडे आहे, कारण की लोकसभेमध्ये पराभव झाला, मोठा फटका जो आहे तो भाजपला बसला, त्यामुळे त्यावरही आज चर्चा होण्याची शक्यता आहे.
ठीक आहे ना, त्याच्यामध्ये ज्या काही न्याय्य मागण्या मराठा समाजाच्या आहेत त्या बाबतीत योग्य तो निर्णय सरकारने घेतला पाहिजे. पण ते करत असताना ओबीसी समाजावर सुद्धा कुठे अन्याय होणार नाही, त्यांच्या हक्काला कुठे बाधा पोचू नये या पद्धतीने त्यांनी निर्णय घ्यावा.
लोकसभेतील पराभवानंतर बावनकुळेंनी काल रामटेक मतदारसंघामध्ये ज्या त्या कार्यकर्त्यांचा आढावा बैठक बोलावली, त्यांनी आपल्या चुका मान्य केलेल्या आहे. जे काही चुका झाल्या त्या आता नव्याने जोमाने दलित बांधव असतील, त्याचबरोबर ज्या पद्धतीने संविधानाचा प्रचार करण्यात आला, या सगळ्या गोष्टी आता पटवून लोकांना सांगा असं कार्यकर्त्यांनी त्यांनी आवाहन केलं.
ठीक आहे, तो त्यांचा पक्षाच्या माध्यमातून त्यांना आपलं आता विधानसभेच्या निवडणूक पुढे आहेत, त्या माध्यमातून लोकांसमोर जायचं असेल तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे तो.
ठीक आहे, बरोबर झालं.